Kulbhushan Jadhav यांना भारतात आणणं किती कठीण आहे? भारताच्या प्रयत्नांनी कुलभूषण जाधव यांची फाशीची शिक्षा रद्द होऊ शकते का? अशा अनेक प्रश्नांबद्दल आम्ही प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांच्याशी संवाद साधलाय. पाहूयात त्यांनी काय सांगितलंय.
पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयाने कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा ठोठावलेली आहे. अर्थात ही शिक्षा ठोठावताना नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पालन करण्यात आलं नाही, ही बाब अत्यंत स्पष्ट, उघडपणे स्पष्ट होते. भारत सरकारने या बाबतीत त्याला भेटू देण्याची विनंती आपल्या हाय कमिशन मार्फत केली होती इस्लामाबादच्या, ती नाकारण्यात आली. जवळजवळ माझ्या माहितीनुसार भारतीय दूतावासाने त्यांना भेटण्याचा, कुलभूषण जाधव यांना 10 ते 12 वेळा भेटण्याचा पाकिस्तानच्या अधिकाऱ्यामार्फत प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेला तो फेटाळला गेला. ही देखील खेदाची बाब आहे. असं माझ्या लक्षात आलेलं आहे की पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयाने कुलभूषण जाधव यांना बचावाची कोणतीही संधी दिलेली नाही. हे मानवी हक्काचं उल्लंघन करणारं कृत्य आहे. हा पहिली बाब. दुसरी महत्वाची बाब म्हणजे कुलभूषण जाधव हा भारताचा माजी नौदल अधिकारी होता, त्यामुळे त्याने काय हेरगिरी केली, प्रथमतः म्हणजे त्यांना इराणमध्ये पकडण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना इराणमधल्या काही पाकिस्तानच्या दहशतवादी गिरोने त्यांना पाकिस्तानमध्ये नेलं. कुठल्या प्रकारची हेरगिरी केली, पाकिस्तान सरकारशी कशा प्रकारे युद्ध खेळल्याचा जो आरोप ते लावत आहेत त्याकरता काय पुरावा आहे, पाकिस्तानमध्ये कुठलं दहशतवादी कृत्य केलं, या संदर्भातली कुठेही पाकिस्तानमध्ये वाच्यता त्यांच्या आर्मी न्यायालयाने केली नाही. त्यामुळे अत्यंत थंड डोक्याने हेतू पुरस्काररित्या कुलभूषण जाधव या भारतीय नागरिकाचा पाकिस्तान सरकारने लष्करी न्यायालयाच्या मदतीने खून केला आहे असं मी स्पष्टपणे आरोप करणार आहे.
पाकिस्तान कोर्टाच्या निर्णयाला आंतरराष्ट्रीय कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं का?
पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयाच्या विरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या जाण्याच्या अगोदर पाकिस्तानच्या सरकार सर्वोच्च न्यायालय त्याला आव्हान दिलं जाऊ शकतं आणि पाकिस्तानच्या अध्यक्षाकडे या दयेच्या अर्जाची मागणी करता येतं. परंतु प्रामाणिकपणे सांगतो की जरी ही फाशीची शिक्षा पाकिस्तान सरकारने आपल्या विनंतीमुळे किंवा जागतिक मतामुळे जरी तिचं रूपांतर जन्मठेपेत केलं तरी मला एक साधार भीती अशी आहे की यापूर्वीचा पाकिस्तानचा अनुभव बघता भारतीय नागरिक सरबजीत सिंग याला देखील असंच पकडण्यात आलं होतं, त्याला फाशीची शिक्षा ठोठावली. भारताच्या हस्तक्षेपानंतर आणि जगाच्या मदतीस, जगाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पाकिस्तानने त्या शिक्षेचं रूपांतर जन्मठेपेत केल्याचं एक ढोंग केलं आणि पाकिस्तानच्या तुरुंगात त्याला ठार करण्यात आलं. पाकिस्तानची ही नीती आपल्याला विसरता येणार नाही.
कुलभूषणला भारतात आणणं कितपत कठीण वाटतं तुम्हाला?
आज माझ्या मते ही बाब अवघड झालेली आहे, कारण पाकिस्तान सरकारची आजपर्यंतची नीती पाहता मी स्पष्टपणे सांगेल की पाकिस्तानमध्ये अत्यंत कावेबाज धूर्तपणे, कारण मी स्वतः इस्लामाबादला जाऊन आलेलो आहे, कसाबला फाशी दिल्यानंतर 8 दिवस इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केलेली आहे. त्यांचे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आहेत. आणि जर आम्ही मुंबईवरती हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा दहशतवादी अजमल अमीर कसाब याला जर बचावाची पूर्ण संधी दिली होती, त्याच्या विरुद्धचा खटला हा ओपन कोर्टच चालवला होता. पाकिस्तानमध्ये कुलभूषण जाधवच्या विरुद्ध असं का केलं नाही? का त्याला वकील देण्यात आला नाही? का भारत सरकारच्या हस्तक्षेपाला दाद करण्यात आली नाही? याचाच अर्थ असा आहे की पाकिस्तान आज सूडबुद्धीने वागत आहे, कारण आम्ही बलुचिस्तानमधल्या चळवळीला आम्ही पाठिंबा दिला, त्याचा ते बदला घेत आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ जर उघडपणे काश्मीरच्या अतिरेक्यांना उघडपणे चेतावणी देत असतील, काश्मीरचा तो स्वातंत्र्य हक्क असं जर म्हणत असतील, तर बलुचिस्तानच्या चळवळीकडे आम्ही जर थोडंसं सहानुभूतीने पाहिलं तर त्याचा बदला तुम्ही आमच्या एका नागरिकाचा खून करून घेता. याचाच अर्थ की तुम्हाला अजूनही दहशतवाद्यांना पोहोचायचं आहे, ही बाब स्पष्ट होते.
सर, शेवटचा प्रश्न, पाकिस्ताननं नेमकं काय साधलं या कुलभूषण प्रकरणातनं त्याला फाशीची शिक्षा?
पाकिस्तान नेहमीच आतापर्यंत कोलांट्या उड्या मारण्यात प्रसिद्ध आहे. आज ते ढोंग करतील की आम्ही त्याची फाशी रद्द करू, आणि म्हणून पाकिस्तानच्या सर्व मानवी हक्क संघटनेंना मी आवाहन करू इच्छितो की जी पाळी आमच्या भारतीय नागरिकावरती आली ती तुमच्या देशातील सामान्य नागरिकावरती येऊ शकते. तुम्हालाही विना चौकशी तुरुंगात डांबलं जाऊ शकतं, तुम्हाला देखील फासावर चढू शकतात. आणि म्हणून पाकिस्तानच्या सर्व मानवी हक्कांच्या जोपासना करणाऱ्या संघटनांनी याला जोरदार प्रतिकार केला पाहिजे, पाकिस्तान सरकारला बजावून सांगितलं पाहिजे. आणि जर पाकिस्तान सरकारला याच्याबद्दलची पुन्हा जर निपक्षपाती खटला चालवायचा असेल तर तो युनोचे प्रतिनिधी, पाकिस्तानमधील मानवी हक्काचे प्रतिनिधी, आमच्या भारतीय हाय कमिशनच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष हा खटला चालवला जावा, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी हे मोकळं होईल.